नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 12वीतील चिटणीसाची कार्यपद्धती हा विषय बघतोय. मी घोलप जे जी, लोकनेते व्यंकटराव हिरे महाविद्यालय, पंचवटी, नाशिक. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण वित्तीय बाजार हे प्रकरण बघतोय. तर त्यामध्ये आपण वित्तीय बाजाराचा अर्थ, कार्य आणि त्याचे प्रकार जे आहे ते प्रकार आपण प्रामुख्याने बघणार आहोत. तर त्यामध्ये प्रामुख्याने आपण अर्थ, कार्य आणि प्रकार हे मागच्या लेक्चरला जे आहे ते बघितलेले आहे आणि वित्तीय बाजाराची कार्य जी आहे ती कार्य आपण सविस्तरपणे अभ्यासलेली आहे. त्यानंतर वित्तीय बाजाराचे प्रकार जे आहे ते प्रकार आपण बघितले तर त्यामध्ये प्रामुख्याने नाणे बाजार आणि भांडवल बाजार आणि नाणे बाजाराचे साधनं आणि भांडवल बाजाराचे उपप्रकार जे आहे ते उपप्रकार जे आहे ते आपण फक्त तक्त्याच्याद्वारे जे आहे ते बघितलेले आहे. आजच्या लेक्चरला आपल्याला नाणे बाजार जो आहे तो नाणे बाजार आज आपल्याला सविस्तरपणे जो आहे तो सविस्तरपणे आपल्याला अभ्यासायचा आहे, बरोबर. आता नाणे बाजार, तर वित्तीय बाजाराचे वर्गीकरण यामध्येच मी उल्लेख जो आहे तो उल्लेख केलेला होता की नाणे बाजार जो आहे या नाणे बाजारामध्ये अल्प कालावधीच्या निधीचे व्यवहार जे आहे ते निधीचे व्यवहार होत असतात. मग नाणे बाजार जो आहे तर त्याचा अर्थ जो आहे तो अर्थ बघा, तर नाणे बाजार हा अल्पमुदतीसाठी निधी देणे आणि कर्ज घेण्यासाठीची बाजारपेठ आहे. आणि इथे व्यापार केलेल्या आर्थिक साधनांचा, इथे ज्या साधनांचा व्यापार होतो आहे तर त्याचा कालावधी एक दिवसापासून जास्तीत जास्त एक वर्षाचा असू शकतो. तसंच या साधनांचं रूपांतर जे आहे, रूपांतर कालावधी आणि मूल्याचे नुकसान न करता सहज रोख स्वरूपामध्ये केले जाऊ शकते. आता इथे जे आहे तर सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात ठेवायचं आहे की ज्या बाजारामध्ये अल्पमुदतीचे निधी उधार घेतले किंवा दिले जातात. आपण बघितले की वित्तीय बाजार जो आहे तर वित्तीय बाजारामध्ये तिथे जे आहे तर निधीचं वित्तीय बाजाराचा ज्यावेळेस आपण विचार करतो, वित्तीय बाजार जो आहे तर वित्तीय बाजाराचा ज्यावेळेस आपण विचार जो आहे तो विचार केलेला आहे तर तिथे वित्तीय साधनांची देवाणघेवाण किंवा खरेदी विक्री केली जाते. एक गट जो आहे त्याच्याकडे काय आहे, पैसा उपलब्ध आहे, त्याला गुंतवणूक करायची आहे आणि दुसरा जो गट आहे त्याला पैशाची गरज जी आहे ती पैशाची गरज आहे. मग इथे त्या अनुषंगाने आपण नाणे बाजाराचा विचार करतो आहे आणि नाणे बाजारामध्ये व्यवहार जे आहे ते व्यवहार अल्प कालावधीसाठी केले जात आहेत, त्यामुळे अल्पमुदतीचे निधी उधार घेतले किंवा दिले जात असतात. मग उधार ज्याला कर्जाची गरज आहे तो उधार घेतो आहे आणि ज्याच्याकडे पैसा उपलब्ध आहे तो तो पैसा उपलब्ध करून देत असतो आहे. आपण बघितले की ही नाणे बाजाराची जी साधनं आहे ती कमीत कमी किमतीत लवकर परावर्तित होतात. लवकर परावर्तित होतात म्हणजे काय, तर नाणे बाजारामध्ये निधीचा जो कालावधी आहे हा कालावधी अत्यंत अल्प आहे. म्हणजे एक दिवसाचा किंवा जास्तीत जास्त तो एक वर्षापर्यंतचा कालावधी जो आहे तो एक वर्षाचा कालावधी नाणे बाजारामध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि नाणे बाजारामध्ये जो काही परतावा मिळत असतो त्या परताव्याचं प्रमाण जे आहे ते प्रमाण अत्यंत कमी आहे. आता कंपन्या, बँका, वित्तीय संस्था, शासकीय संस्था इत्यादींच्या अल्पमुदतीच्या व अत्यंत अल्पमुदतीच्या गरजांची पूर्तता करणारा नाणे बाजार हा वित्तीय बाजाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. नाणे बाजार हा पैशास जवळचा पर्याय जो आहे तो पर्याय ठरू शकतो. अशा वित्तीय साधनांची म्हणजे दस्तऐवजांची बाजारपेठ आहे. या बाजारात व्यापारी विपत्र, राजकोषपत्र इत्यादींच्या आधारे व्यापार जो आहे तो व्यापार केला जातो. म्हणजे यांची खरेदी विक्री जी आहे ती खरेदी विक्री होत असते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, व्यापारी बँका, म्युच्युअल फंड, वित्तीय संस्था, कॉर्पोरेट्स इत्यादी नाणे बाजारातील महत्त्वाचे घटक जे आहे ते महत्त्वाचे घटक असतात. आणि नाणे बाजारात व्यवहार करण्यासाठी किंवा पूर्ण करण्यासाठी निश्चित जे आहे ते निश्चित स्थान नाही. आपण ज्या वेळेस बघितलं की वित्तीय बाजाराला निश्चित स्थान नाही किंवा वित्तीय बाजार म्हणजे त्या खरेदी विक्रीचा व्यवहार जो आहे तो व्यवहार होण्याचं एक निश्चित ठिकाण नाही आहे. त्याप्रमाणे नाणे बाजारसुद्धा एक निश्चित ठिकाण जे आहे ते निश्चित ठिकाण नाही आहे. आता नाणे बाजारामधले व्यवहार जे आहे ते व्यवहार कशाच्या साहाय्याने होत आहेत तर किंवा नाणे बाजारातला व्यापार कशाच्या साहाय्याने चालतो आहे, तर राजकोषपत्र, व्यापारी पतपत्र जे आहे त्या या साधनांच्याद्वारे जो आहे या साधनांच्याद्वारे नाणे बाजारातील व्यवहार किंवा नाणे बाजारातील व्यापार जो आहे तो व्यापार तिथे होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता नाणे बाजार जो आहे तर नाणे बाजाराची वैशिष्ट्य जी आहे ती वैशिष्ट्य आपल्याला बघायचं आहे. तर नाणे बाजाराची एकूण 8 वैशिष्ट्य जी आहे ती 8 वैशिष्ट्य त्यांनी आपल्याला दिलेली आहे. नाणे बाजाराची वैशिष्ट्य जी आहे ती वैशिष्ट्य किती आहे? 8 वैशिष्ट्य. पहिलं जे आहे ते म्हणजे अल्पमुदतीचा निधी जो आहे तो अल्पमुदतीचा निधी, त्यानंतर मोठ्या प्रमाणावरती व्यवहार जे आहे ते व्यवहार, त्यानंतर तिसरा जो घटक आहे तो म्हणजे व्यवहार, सहभागी घटक, व्यावहारिक संबंध, स्थान जे आहे ते स्थान, त्यानंतर कालावधी आणि विभाग जे आहे ते विभाग आपल्याला तिथे प्रामुख्याने जे आहे ते प्रामुख्याने आपल्याला बघायचे आहे. आता नाणे बाजार जो आहे तर नाणे बाजारात कर्ज दिलेली किंवा घेतलेली रक्कम ही अत्यंत अल्पमुदतीची आहे, ही अत्यंत अल्पमुदतीची असते. आपण तिथे जो आहे तर त्या कालावधीचा विचार जो आहे तो बघितलेला आहे की एक दिवस आणि जास्तीत जास्त एक वर्षाचा कालावधी जो आहे तो तिथे कालावधी असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर मोठ्या प्रमाणावरती व्यवहार. नाणे बाजारात घडणाऱ्या व्यवहाराची संख्या जास्त असल्याने आणि अल्पमुदतीच्या कर्जाऊ निधीचा घाऊक बाजार म्हणून ओळखला जात असतो. कालावधी जो आहे तो कालावधी तिथे अत्यंत कमी असतो आणि अल्पमुदतीचे कर्जाचे व्यवहार जे आहे ते कर्जाचे व्यवहार मोठ्या घाऊक बाजार जो आहे तो घाऊक बाजार आहे, किरकोळ नाही आहे, घाऊक बाजार आहे. त्यामुळे साहजिकच नाणे बाजारातील व्यवहार जे आहे ते व्यवहार मोठ्या प्रमाणावरती होत असतात. त्यानंतर तिसरा मुद्दा जो आहे तो व्यवहार जे आहे तर नाणे बाजारातील व्यवहार जे आहे हे दूरध्वनीच्या साहाय्याने होत असतात व नंतर त्याचे लेखी पुष्टीकरण ईमेलद्वारे केले जातात. मग आता आपण इथे व्यवहार जो शब्द वापरला आहे त्याच्याऐवजी आपल्याला नाणे बाजारातील व्यवहाराचे साधन इथे असा उल्लेख देखील आपल्याला करता येईल. तर नाणे बाजारातील व्यवहार जे आहे ते कशाच्या साहाय्याने होत आहेत? दूरध्वनीच्या साहाय्याने. आणि त्यानंतर त्याचं लेखी पुष्टीकरण जे आहे ते लेखी पुष्टीकरण तिथे केलं जात असतं. त्यानंतर नाणे बाजारामध्ये आपण बघितलं की नाणे बाजारामध्ये कोण हे होतं आहे तर रिझर्व्ह बँक इंडिया जी आहे ती रिझर्व्ह बँक इंडिया, त्यानंतर बँका, म्युच्युअल फंड, वित्तीय संस्था जे आहे हे सगळे नाणे बाजार जे आहे हे नाणे बाजारामध्ये सहभागी होत असतात आणि नाणे बाजारामध्ये कार्यरत असल्याचं आपल्याला दिसून येतात. त्यानंतर व्यावहारिक संबंध जे आहे तर व्यावहारिक संबंध तर नाणे बाजारामध्ये सहभागी गुंतवणूकदार व कर्जदार यांच्यामध्ये व्यावहारिक संबंध जो आहे तो व्यावहारिक संबंध असल्याचं आपल्याला दिसून येतो. जे गुंतवणूकदार सहभागी झालेले आहे म्हणजे कर्ज देणारा आणि कर्ज घेणारा यांच्यामध्ये व्यावहारिक संबंध जो आहे तो व्यावहारिक संबंध निश्चित होतो. स्थान आपण बघितलं आहे की ज्याप्रमाणे वित्तीय बाजाराचं निश्चित ठिकाण नाही त्याप्रमाणे जिथे व्यवहार होतो आहे तिथे त्याचं स्थान निश्चित केलं जातं आहे. तर त्याचप्रमाणे नाणे बाजारासाठी कोणतंही निश्चित स्थान जे आहे ते निश्चित स्थान नसल्याचं किंवा निश्चित जागा जी आहे ती निश्चित जागा नसल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर कालावधी. नाणे बाजारातील साधनांचे कमीत कमी खर्चात व कमीत कमी कालावधीमध्ये पैशामध्ये सहजते येते. या साधनांवर मिळणारा परतावा जो आहे तो परतावा देखील कमी असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता वित्तीय मालमत्ता. नाणे बाजारामध्ये जे व्यवहार जे आहे तर ते व्यापारी पतपत्र जे आहे ते व्यापारी पतपत्र किंवा राजकोषपत्र जे आहे.
राजकोषपत्र जे आहे, व्यापारी पतपत्र याच्याद्वारे व्यवहार जे आहे ते व्यवहार होत असतात आणि कमी खर्चामध्ये आणि कमी कालावधीमध्ये त्याचं पैशामध्ये रूपांतर जे आहे ते पैशामध्ये रूपांतर होत असतं, कारण त्याचा कालावधी जो आहे तो कालावधी कमी आहे आणि या साधनांवरती परतावा जो आहे तो परतावा अत्यंत कमी मिळत असतो आणि त्याच्या कालावधीचा विचार जो आहे तो विचार आपण तिथं केलेला आहे. आणि नाणे बाजाराचे पाच विभाग जे आहे किंवा पाच प्रमुख प्रकार जे आहे, तर त्या पाच प्रमुख प्रकारांमध्ये एक जे आहे ते म्हणजे कॉल मनी बाजार, त्यानंतर ठेव प्रमाणपत्राचा बाजार जो आहे तो, त्यानंतर राजकोषपत्राचा बाजार, व्यापारी विपत्र जे आहे त्या व्यापारी विपत्राचा बाजार आणि व्यापारी पतपत्राचा बाजार जो आहे तो बाजार असल्याचा आपल्याला दिसून येतो. आता नाणे बाजारातील महत्त्वाचे भागीदार, आता नाणे बाजाराची वैशिष्ट्ये जे आहे त्या वैशिष्ट्यांवरती आपण एकदा पुन्हा जे आहे ते पुन्हा नजर टाकूया. तर नाणे बाजारात अल्पमुदतीचा निधी असतो. व्यवहारात जे आहे ते व्यवहार मोठ्या प्रमाणात होतात. व्यवहाराचे साधन जे आहे ते व्यवहाराचं साधन जे आहे ते साधन आपण बघितलेलं आहे. त्यानंतर नाणे बाजारामध्ये सहभागी असणारे घटक जे आहे ते घटक आपण तिथे प्रामुख्याने जे आहे ते नाणे बाजाराचे घटक जे आहे ते घटक बघितले. त्यानंतर व्यावहारिक संबंध जे आहे ते संबंध बघितले. त्यानंतर नाणे बाजाराचं ठिकाण आणि त्याचा कालावधी आणि त्याचे महत्त्वाचे जे पाच विभाग किंवा पाच प्रमुख प्रकार जे आहेत ते पाच प्रमुख प्रकार जे आहे ते प्रकार आपण बघितले. आता पुढे आपल्याला बघायचं आहे नाणे बाजारातील महत्त्वाचे भागीदार. नाणे बाजारातील महत्त्वाचे भागीदार म्हणजे तिथे जर विचार केला गेला तर तिथे नाणे बाजारामध्ये सहभागी होणारे जे घटक आहे किंवा नाणे बाजाराचे महत्त्वाचे घटक जे आहे, महत्त्वाचे भागीदार जे आहे, नाणे बाजारामधील भागीदार जे आहे ते भागीदार पुढीलप्रमाणे. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम भारतीय रिझर्व्ह बँक जी आहे ती रिझर्व्ह बँक, त्यानंतर केंद्र सरकार, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, शेड्यूल व्यापारी बँका, विमा कंपन्या, परस्पर निधी, म्युच्युअल फंड, बिगर बँकिंग वित्तीय संस्था, व्यवसाय संस्था आणि प्राथमिक विक्रेते या सर्व घटकांचा विचार जो आहे तो विचार आपल्याला तिथे नाणे बाजाराचे भागीदार म्हणून करायचा आहे. आता सर्वप्रथम भारतीय रिझर्व्ह बँक ही भारतीय रिझर्व्ह बँक जी आहे ती रिझर्व्ह बँक ही भारतातील मध्यवर्ती बँक जी आहे ती मध्यवर्ती बँक, तिलाच आपण काय म्हणतो आहे? RBI. तर रिझर्व्ह बँक नाणे बाजारामार्फत पैशाच्या पुरवठ्यावरती नियंत्रण ठेवते व वित्त धोरण राबवते. रिझर्व्ह बँक सरकारच्या वतीने प्रतिभूतींचे वाटप करते व विमेकरी म्हणून काम करते. रिझर्व्ह बँक बाजारातील मध्यस्थ व नियंत्रक म्हणून काम करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता रिझर्व्ह बँक जी आहे, भारतातील मध्यवर्ती बँक, बँकांची बँक म्हणून रिझर्व्ह बँक जी आहे ती रिझर्व्ह बँक कार्य करत असते. रिझर्व्ह बँकेची कार्य जी आहे ती कार्य आपण माझ्या मते इकॉनॉमिक्समध्ये जे आहे ते इकॉनॉमिक्समध्ये आपल्याला रिझर्व्ह बँकेची कार्य जे आहे त्याचा उल्लेख आपल्याला आलेला असेल. मग इथे नाणे बाजारामध्ये रिझर्व्ह बँकेचं कार्य जे आहे ते कार्य काय आहे? तर रिझर्व्ह बँक नाणे बाजारामार्फत पैशाच्या पुरवठ्यावरती नियंत्रण ठेवते व वित्त धोरण राबवते आणि सरकारच्या वतीने प्रतिभूतींचे वाटप जे आहे ते वाटप करते आणि विमे करून म्हणून तिथे कामकाज जे आहे ते कामकाज करत असते. आता तिथे जे आहे तर रिझर्व्ह बँक जी आहे ही नाणे बाजाराची मध्यस्थ, नियंत्रक व नियामक म्हणून कार्य करत असते. म्हणजे नाणे बाजारामध्ये मध्यस्थ म्हणूनही काम करते, नियंत्रक म्हणून काम करते आणि नियामक जे आहे म्हणजे तिथे जे आहे नाणे बाजारामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका जी आहे ती महत्त्वाची भूमिका रिझर्व्ह बँक जी आहे ती रिझर्व्ह बँक राबवत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर पुढे जे आहे ते म्हणजे केंद्र व राज्य सरकार. तर केंद्र व राज्य सरकार <clears throat> नाणे बाजारामध्ये राजकोषीय पत्राद्वारे कर्ज घेतात. मध्यवर्ती बँक राजकोषीय पत्राची विक्री करते. राजकोषीय पत्र हा शून्य जोखीम दस्तऐवज आहे. या जोखीमविरहित पद्धतीमुळे बँक, व्यवसाय संस्था इत्यादी राजकोषीय पत्राची खरेदी करतात आणि सरकारला अल्प कालावधीत कर्ज किंवा निधी पुरवतात. राज्य सरकार निधी उभारणीसाठी बॉन्डची विक्री करते आणि त्यास राज्य विकास कर्ज असं म्हटलं जातं. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार तर हे दोघं नाणे बाजारामध्ये भागीदार म्हणून कशा प्रकारे काम करतायत? तर केंद्र सरकार राजकोष पत्रांची विक्री करते आणि कर्जाऊ निधी जी आहे ते कर्जाऊ निधी उभारत असते. राजकोष पत्र रिझर्व्ह बँकेच्या वतीने म्हणजे केंद्र सरकार जे आहे तर केंद्र सरकार हे राजकोष पत्र कोणाच्या वतीने तिथे विकते? तर रिझर्व्ह बँकेचे. आणि हा शून्य ह्या राजकोष पत्रावरती जोखीम जी आहे किंवा धोका जो आहे तो धोका शून्य असतो.
त्यामुळे राजकोषपत्र हे जे आहे तर बँक, व्यवसाय क्षेत्र, कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या खरेदी करतात आणि सरकारला जे आहे ते सरकारला काय करतात? पैसा पुरवत असतात. त्याचप्रमाणे राज्य सरकार जे आहे हे राज्य सरकार काय करतं आहे? बंधपत्र जे आहे त्या बंधपत्राची विक्री करत असते आणि त्या बंधपत्राला राज्य विकास कर्ज जे आहे ते राज्य विकास कर्ज असं म्हटलं जातं. त्यानंतर तिसरं जे आहे ते म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम. आता आपण पहिलं बघितलं भारतीय रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार आणि राज्य सरकार. रिझर्व्ह बँक महत्त्वाचं कामकाज करतं आहे. त्यानंतर केंद्र सरकार जे आहे ते केंद्र सरकार कर्जाऊ निधी जो आहे तो कर्जाऊ निधी उभं करत असते. आता पुढे जे आहे ते म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम. खेळते भांडवल उभं करण्यासाठी सर्व सूचीबद्ध सरकारी कंपनी व्यापारी विपत्राची विक्री करतात आणि नाणे बाजारामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या ज्या आहे त्या कंपन्या उभ्या करतात. त्या सरकारी कंपन्या ज्यांचे भाग व इतर प्रतिभूती एक अथवा अनेक भाग बाजारात नोंदवलेले जातात त्या सरकारी कंपन्यांना सूचीबद्ध, म्हणजे थोडक्यात ज्या कंपन्यांची नोंदणी भाग बाजारात झालेली आहे त्या भाग कंपन्यांना सूचीबद्ध कंपन्या असे म्हणतात. मग या कंपन्या ज्या आहे या व्यापारी विपत्राची विक्री करून खेळत्या भांडवलाची गरज जी आहे ती गरज कंपन्यांना आपण बघितलं की खेळतं भांडवल आणि तिथे स्थिर भांडवल जे आहे त्याची गरज असते आणि नाणे बाजारातून कशी गरज पूर्ण होते? खेळत्या भांडवल, अल्प कालावधीची गरज पूर्ण होते. त्यामुळे खेळतं भांडवल उभं करण्यासाठी सूचीबद्ध कंपन्या ज्या आहे या व्यापारी विपत्रांची विक्री जी आहे ती व्यापारी विपत्रांची विक्री करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर शेड्यूल व्यापारी बँका ज्या आहेत तर शेड्यूल व्यापारी बँका या नाणे बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर कर्ज घेणाऱ्या व देणाऱ्या असतात. म्हणजे व्यापारी बँका, शेड्यूल व्यापारी बँकांचा विचार जर केला गेला तर त्या कर्ज देणाऱ्या असतात आणि कर्ज घेणाऱ्याही असतात. मग त्यामध्ये call money market, short notice market, repo आणि रिव्हर्स मार्केटमध्ये हे कर्ज घेतात आणि देतात. आता बहुतेक ज्या बँका आहेत तर त्या काय करतात? नाणेबाजारातून निधी जो आहे तो निधी किंवा कर्ज जे आहे ते कर्ज घेत असतात किंवा नाणेबाजारामध्ये कर्ज उपलब्ध करून देत असतात. तर नाणेबाजार आणि नाणेबाजारातील सर्वात मोठं कर्जदार जे आहे किंवा गुंतवणूकदार जे आहे ते गुंतवणूकदार जर कोण असतील तर ह्या शेड्यूल व्यापारी बँका ज्या आहे त्या व्यापारी बँका असतात आणि त्या call money market, short notice market, repo आणि रिझर्व रेपो रेट या मार्केटमध्ये कर्ज जे आहे ते कर्ज तिथे देत आणि घेत असतात. आता रेपो आणि रिव्हर्स रेपो मार्केट जे आहे तर रेपो आणि रिव्हर्स मार्केट जे आहे, तर याचा जर प्रामुख्याने आपण विचार जर केला गेला तर रेपो रेट जो आहे, तर रेपो रेट म्हणजे कोणता? तर ज्या दराने व्यापारी बँका रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेतात. रेपो रेट कोणता असतात? तर ज्या दराने बँका तिथे रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेत असतात. आणि रिझर्व्ह रेपो रेट हा दर जो आहे, तर रिझर्व्ह बँक व्यापारी बँकांकडून कर्ज घेतं, त्याला रिझर्व्ह रेपो रेट जे आहे ते रेपो रेट असं म्हटलं जातं. हे आपल्याला डीपमध्ये नाही आहे, फक्त आपलं तुम्हाला माहीत असलं पाहिजे रेपो रेट म्हणजे काय आणि रिव्हर्स रेपो मार्केट जे आहे तर रिव्हर्स रेपो रेट म्हणजे काय. तर रेपो रेट मध्यवर्ती बँकेकडून बँका ज्या दराने कर्ज घेतात तो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट म्हणजे तर मध्यवर्ती बँक त्या व्यापारी बँकांकडून कर्ज घेताना जो रेट लावतो आहे तो म्हणजे रिव्हर्स रेपो रेट जो आहे तो रिव्हर्स रेपो रेट. आता विमा, पाचवा जो घटक आहे तो म्हणजे विमा कंपनी. तर सर्वसाधारण आणि जीवन विमा कंपनी जी आहे, दोन्ही नाणे बाजारामध्ये निधीचा पुरवठा जो आहे तो पुरवठा करत असतात. या कंपन्या भांडवल बाजारातील साधनांमध्ये अधिक गुंतवणूक जे आहे ते गुंतवणूक करतात आणि नाणे बाजारातील विमा कंपन्यांची भूमिका जी आहे ती भूमिका मर्यादित असते. तर जनरल इन्शुरन्स कंपनी, आयुर्विमा ज्या आहे, या दोन्ही कंपन्या त्यांच्या ग्राहकाकडून प्रचंड प्रमाणावर रोखीने विमा हप्ता गोळा करत असतात. विमा कंपन्या ज्या आहे तर आपल्याला विमा संरक्षण जे आहे ते विमा संरक्षण देत असतात आणि त्या बदल्यामध्ये तिथे आपल्याकडून, सर्वसामान्य लोकांकडून तिथे पैसा जो आहे तो पैसा आपण जो आहे तर तिथे हप्ता, विमा हप्ता जो आहे तो विमा हप्ता तिथे भरत असतो. मग हा जो पैसा जमा झालेला आहे, तर यातील काही भाग जो आहे हा भाग ह्या कंपन्या ज्या आहे नाणे बाजारामध्ये कर्जाऊ जो आहे तो कर्जाऊ देत असतात. आणि हे नाणे बाजारातील हा नेहमीचा कर्ज पुरवठादार जो आहे, म्हणजे नाणे बाजाराला नेहमीच कर्ज पुरवठा करण्यासाठी या विमा कंपन्या कार्यरत असतात. आणि यातला बराच निधी जो आहे तो भांडवल बाजारातील साधनांमध्ये गुंतवला असल्याचं आपल्याला दिसून येतं. तथापि या कंपन्या नाणे बाजारामध्ये मर्यादित कार्य करत असतात आणि त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका मर्यादित असते. कारण तिथे जर विचार केला गेला तर ह्या फक्त नाणे बाजारामध्ये गुंतवणूक करण्याचं कामकाज जे आहे ते कामकाज करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर पुढे जो घटक आहे तो म्हणजे परस्पर निधी किंवा म्युच्युअल फंड. परस्पर निधी किंवा म्युच्युअल फंड. आता परस्पर निधी किंवा म्युच्युअल फंडचा जर विचार केला गेला तर म्युच्युअल फंड लोकांच्या गुंतवणुकीच्या विविध उद्दिष्टांसाठी विविध योजना ज्या आहेत ते विविध योजना देत असतात. म्युच्युअल फंड या तरल योजना आहेत. या योजनांचे उद्दिष्ट नाणे बाजारातील मध्ये साधनांमध्ये गुंतवणूक हे आहे. आता म्युच्युअल फंड जे आहे तर त्याद्वारे काय केलं जातं आहे? गुंतवणूकदारांकडून निधी गोळा केला जातो आणि प्रतिभूतींमध्ये जसे भाग, बॉन्ड, नाणेबाजाराची साधने इत्यादीमध्ये त्याची गुंतवणूक केली जात असते. आता म्युच्युअल फंडचा जर विचार केला जातो तर निधी गोळा केला जातो आणि त्या निधीची गुंतवणूक जी आहे ती गुंतवणूक भागांमध्ये, त्यानंतर बंधपत्र जे आहे किंवा नाणेबाजाराची साधनं जी आहे या साधनांमध्ये गुंतवणूक जी आहे ती गुंतवणूक केली जात असल्याचं आपल्याला दिसून येत असतं. आता तिथे जर विचार केला गेला तर लोकांकडून विविध प्रकारच्या त्यांच्या उद्दिष्टांच्या जनतेला सादर जे आहेत या योजनांचे. आता इथे जे आहे तर नाणेबाजाराचा जर विचार केला गेला तर नाणेबाजारामध्ये म्युच्युअल फंड जे आहे तर ती म्युच्युअल फंड ही एक प्रकारची गुंतवणूक आहे. म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये बघा, आपण बघ आत्ता आपल्याला तिथे जे आहे तर शेअर मार्केटमध्ये किंवा आपल्याला जर जोखीम घ्यायची आपली तयारी जर असेल तर आपण कशामध्ये गुंतवणूक करतो आहे? FD, तिथे जे आहे FD वगैरे हे पर्याय सोडून जर आपण जोखीम घ्यायला तयार असेल तर म्युच्युअल फंडमध्ये आपण जी गुंतवणूक जी आहे ती गुंतवणूक करत असतो. आणि आपण जी गुंतवणूक केलेली असते तर या निधीचा भाग जो आहे तर या निधीचा भाग निधी जो आहे तर त्या निधीचा भाग जो आहे तो कशामध्ये गुंतवला जातो आहे? तर भागांमध्ये, बंधपत्रांमध्ये किंवा नाणेबाजारातील साधनांमध्ये तो जो आहे तो निधी गुंतवला जात असतो. मग मी तिथे जे आहे तर नाणे विविध उद्दिष्टांच्या द्वारे विविध उद्दिष्ट जे आहे तर विविध उद्दिष्ट नाणे उद्दिष्ट पूर्तता जी आहे ती पूर्तता केली जाते आणि त्या अनुषंगाने नाणेबाजारामध्ये गुंतवणूक जी आहे ती गुंतवणूक केली जात असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर बिगर बँकिंग वित्तीय संस्था. तर बँकिंग कार्य न करणाऱ्या वित्तीय संस्था ज्या आहेत त्या वित्तीय संस्थांचा जर विचार केला गेला तर बिगर वित्तीय संस्था त्यांच्याकडील निधी सरकारी प्रतिभूती, बॉन्ड्स इत्यादीमध्ये गुंतवतात. आता बिगर वित्तीय संस्थांचा जर विचार केला गेला तर त्याचं उदाहरण आपल्याला काय सांगता येईल? युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया जी आहे ती वित्तीय संस्था. तर या वित्तीय संस्था ज्या आहेत तर त्यांचा अतिरिक्त किंवा वापरात नसलेला निधी जो आहे तो निधी सरकारी प्रतिभूती किंवा बंधपत्र इत्यादीमध्ये गुंतवत असतात. आता भारतामध्ये जर विचार केला गेला तर युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया जी आहे तर ही उत्तमरित्या कार्यरत असणारी बिगर बँकिंग वित्तीय संस्था असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर व्यवसाय संस्था. व्यापारी पतपत्र हे अल्पमुदतीची वचनचिठ्ठी आहे. त्याद्वारे व्यवसाय संस्था कर्ज देतात. जेव्हा बँक ठेव प्रमाणपत्र विक्रीस काढते तेव्हा व्यवसाय संस्था त्या खरेदी करून बँकेस कर्ज पुरवठा जो आहे तो कर्ज पुरवठा करत असतात.
आता व्यवसाय संस्था म्हणजे मोठ्या व बलाढ्य कंपन्या अथवा अनेक कंपन्यांच्या संदर्भात अशा व्यवसाय संस्था असतात. व्यवसाय संस्था, व्यवसायाचं कामकाज करणारं व्यवसाय जो आहे तो व्यवसाय आपल्याला तिथे माहिती की काय, एकतर काय केलं जाईल, वस्तूचं उत्पादन जे आहे ते वस्तूचं उत्पादन केलं जाईल किंवा वितरणाचं कार्य जे आहे ते वितरणाचं कार्य केलं जातं. मग अशा मोठ्या व बलाढ्य कंपन्या किंवा अनेक कंपन्यांच्या व्यवसाय संस्था ज्या आहेत त्या व्यवसाय संस्था असतात. या नाणे बाजारातील महत्त्वाच्या घटक आहे. त्या व्यापारी विपत्रांची विक्री करून निधी कर्जाऊ देतात. म्हणजे त्यांच्या व्यापारी पतपत्र जे आहे त्याची विक्री जी आहे ती विक्री करून निधी जो आहे तो निधी कर्जाऊ देतात. जेव्हा बँका ठेव प्रमाणपत्राची विक्री करतात तेव्हा व्यवसाय संस्था त्या खरेदी करतात व कर्ज पुरवठादार होतात. म्हणजे ह्या व्यवसाय संस्था ज्या आहे या व्यवसाय संस्था कर्ज उपलब्ध करून देण्याचं कामकाज जे आहे ते कामकाज करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर प्राथमिक विक्रेते. सरकारी प्रतिभूतीतील व्यवहार वाढवण्यात यांची भूमिका महत्त्वाची असते. ते सरकारी प्रतिभूती खरेदी करतात, तसेच त्यासाठी भाग विक्री हमीदार म्हणून जे आहे ते हमीदार म्हणून काम करतात. तर प्राथमिक विक्रेते जे आहे तर हे कोण असतं? बँका किंवा इतर वित्तीय संस्था असतात, ज्या सरकारी प्रतिभूतींचा व्यवहार वाढवण्यास मदत करतात. मग सरकारी प्रतिभूतींचा व्यवहार जो आहे तो व्यवहार वाढवणे हा यांचा मुख्य उद्देश किंवा प्रमुख कामकाज जे आहे ते प्रमुख कामकाज असतं. आणि त्या अनुषंगाने प्राथमिक विक्रेते जे आहे ते प्राथमिक विक्रेते प्रतिभूती खरेदी करतात आणि त्या प्रतिभूती गुंतवणूकदारांना देण्याची हमी जी आहे ती हमी देत असतात. त्यानंतर आपल्याला नाणे बाजारातील साधनं जी आहे ती साधनं बघायची आहे. त्याच्यामध्ये कॉल मनी व नोटीस मनी, राजकोषपत्र, व्यापारी विपत्र किंवा हुंडी, व्यापारी पतपत्र, ठेव प्रमाणपत्र, सरकारी प्रतिभूती, रिझर्व्ह बँकेच्या पुनर्खरेदी कराराचा दर आणि नाणे बाजार म्युच्युअल फंड जे आहे ते नाणे बाजार म्युच्युअल फंड ह्या नाणे बाजारातील साधनांचा विचार आपल्याला करायचा आहे. नाणे बाजाराच्या याच साधनांना नाणे बाजारातील दस्तऐवज असं देखील म्हटलं जातं. आता नाणे बाजारातील जी साधनं जी आहेत तर ही वित्तीय साधनं जी आहे तर ही साधनं म्हणजे दोन घटक. कोणते दोन घटक? कर्ज घेणारा आणि कर्ज देणारा या दोन घटकांमधला कायदेशीर करार असणारा दस्तऐवज जो आहे तो दस्तऐवज म्हणजे नाणेबाजारातील साधनं किंवा नाणेबाजारातील व्यवहार जे आहे ते व्यवहार ज्या साधनांद्वारे होत आहेत तर नाणे बाजारातील व्यवहार. नाणे बाजारातील व्यवहार महत्त्वाचा व्यवहार कोणता आहे? कर्ज देणं आणि घेणं याद्वारे जे व्यवहार जे आहे ते व्यवहार ज्या साधनांद्वारे किंवा ज्या दस्तऐवजांद्वारे होत आहे त्याला नाणे बाजाराची साधनं होत असतात. आता नाणे बाजाराची साधनं जी आहे तर एका घटकासाठी ते वित्तीय मालमत्ता निर्माण करतात, तर त्याचवेळी दुसऱ्या घटकासाठी देयता निर्माण करतात. म्हणजे एक घटक जो आहे तो घटक काय करतो आहे? गुंतवणूक करतो आहे आणि दुसरा घटक जो आहे तो दुसरा घटक तिथे कर्ज घेत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता तुम्हाला जर शक्य झालं तर काय करा, तुमच्याकडे जर पुस्तक उपलब्ध असेल किंवा पुस्तकाची PDF जर उपलब्ध असेल तर या प्रकरणातील हा भाग जो आहे तो भाग थोडक्यात वाचण्याचा प्रयत्न जो आहे ते फक्त वाचा, तुम्हाला त्यातलं समजणार थोड्याफार प्रमाणात समजेल, परंतु जर तुम्ही ते जर वाचलेलं असेल तर मी ज्यावेळेस तुम्हाला शिकवेल त्यावेळेस ते तुम्हाला निश्चितपणे व्यवस्थितरित्या लक्षात येईल. त्या दृष्टीने ते लक्षात घेण्याचा प्रयत्न करूया. आणि नाणे बाजारातील साधनं आणि भांडवल बाजार जो आहे तो भांडवल बाजार आपण पुढच्या लेक्चरला बघूया.